अहिल्यानगरात दरोड्याच्या तयारीत टोळी जेरबंद, स्थानिक गुन्हा शाखेची मोठी कारवाई, 6,56,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर शहरात दरोड्याच्या तयारीत असलेल्या बाहेर राज्यातील टोळीवर स्थानिक गुन्हा शाखेने धडक कारवाई करत 4 आरोपींना ताब्यात घेतले असून सुमारे 6,56,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आदेशानुसार दरोडा, घरफोडी व रोड रॉबरी रोखण्यासाठी विशेष पेट्रोलिंग सुरू होती. त्यानुसार स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर गुप्त माहिती मिळाली की मध्य प्रदेशमधील टोळी विना नंबर स्कॉर्पिओमधून अगडगाव बुऱ्हाणनगर मार्गे नगर शहरात दरोडा टाकण्यासाठी येत आहे. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचून संशयित पांढरी स्कॉर्पिओ अडवली. वाहनातील 6 जण पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना 4 जणांना पाठलाग करून ताब्यात घेण्यात आले, तर 2 जण फरार झाले. अटक आरोपी सादिक खान, इसाक खान, देवसिंग बाबूलाल भिलालाल, दानिश सादिक शेख, दानिश अजित शेख. फरार आरोपींचा शोध सुरू असून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईमुळे शहरातील संभाव्य दरोडा टाळल्याचे मानले जात आहे.